ठाण्यातील होर्डिंगवाल्यांचं दुर्दैव आहे की काल मुंबईमध्ये होर्डिंग पडलं या ठिकाणी आणि त्यामुळे या ठिकाणी या होर्डिंगच्या विषयाला वाचा फोडली फुटली आणि ती वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी काँग्रेस करत आहे. वारंवार सातत्याने आम्ही गेली पाच वर्ष या होर्डिंगच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. होर्डिंगचे नियम, होर्डिंगचे परमिशनचे नियम धाब्यावर बसून परमिशन दिलेले आहेत जाहिरात विभागाने आणि याला सत्ताधाऱ्यांचा हे आहे, सपोर्ट आहे आणि यांनी संगनमतातून हे परमिशन दिलेले आहेत. होर्डिंगची उंची, होर्डिंगची रुंदी या ठिकाणी, होर्डिंग्स लावण्याची जी उंची असते जमिनीपासून ती या ठिकाणी, होर्डिंग कुठे लावावे या ठिकाणी त्याच्या संदर्भात काही नियम घालून दिले, त्या सगळ्यांचं उल्लंघन करून फुटपाथवर होर्डिंग, नाल्यामध्ये होर्डिंग, सोसायटीच्या जागेमध्ये होर्डिंग, स्मशानभूमीत होर्डिंग, महापालिकेच्या वास्तूंमध्ये होर्डिंग या ठिकाणी दहा दहा फुटाचे पायलॉन्स या ठिकाणी उभे होऊन जाईल, फ्लायओव्हरच्या वरती होर्डिंग्स या ठिकाणी, अशा प्रकारे ह्या होर्डिंग्समुळे नुसतं रस्त्यावरच्या लोकांचे जीव धोक्यात नाहीत तर वाहनांनी जाणारे जे ड्रायव्हर्स असतात, वाहनांनी जाणारे, वाहन चालवणारे जे ड्रायव्हर्स असतात त्यांचं लक्ष विचलित झाल्यामुळे या ठिकाणी तिथेही ऍक्सिडेंट होऊ शकतात आणि जीवित जीवित आणि मोठ्या प्रमाणात एखाद्या मोठ्या रेक्टरचा जर भूकंप किंवा मोठ्या ह्याने जर हे आला, जर वारा आला सोसायटी किंवा वादळ झालं, सगळे होर्डिंग्स भुईसपाट होतील आणि शेकडो लोक, लाखो लोक उद्या मरतील याच्यात. त्यामुळे या होर्डिंग्स मधून जो धंदा चालवलेला आहे सगळ्या थांबवावा या ठिकाणी. किंवा फार्स हा जो आता आज मिटिंग घेतली होती, बोलवली ऍडिशनल कमिशनर, हा फार्स आहे, आमचा आरोप आहे. याची पूर्ण न्यायालयीन चौकशी या होर्डिंगची झाली पाहिजे अशी आमची काँग्रेसची या ठिकाणी मागणी आहे. आम्ही इलेक्शन नंतर आंदोलनाचा मार्ग स्वीकारणार. ऑलरेडी आम्ही एका होर्डिंगमध्ये पी आय आहेत, आम्ही त्याच्यात ऍडिशनल एफिडेविट करणार, ठाण्याचे सगळे होर्डिंग काढून टाका म्हणून. त्याचे नियम जे नियमबाह्य आहेत, परमिशन दिली म्हणजे लिगल नाही, परमिशनच चुकीची आहे. त्या घाटकोपरच्या होर्डिंगला पण परमिशन दिलेली होती, परमिशन दिलेला होर्डिंग पडला. आता स्ट्रक्चरल ऑडिट, अनधिकृत बिल्डिंगचं कोण स्ट्रक्चरल ऑडिट करतं का? अनधिकृत ते अनधिकृत, ते धोकादायकच असतं. ते नियम न पाळता बांधलेली बिल्डिंग असते किंवा नियम न उभा हे करता उभारलेलं होर्डिंग असतं, त्याच्यामुळे ते अनधिकृतच आहे. आता स्ट्रक्चरल ऑडिट का करता तुम्ही? याच्या आधी लावायच्या आधी स्ट्रक्चरल ऑडिट घ्यायला पाहिजे ना, सीएफओचा दाखला घ्यायला पाहिजे, फायर ब्रिगेडचा दाखला is very important. आणि फुटपाथवर होर्डिंग लावले त्यामुळे जेवढे, आणि दुसरी गोष्ट त्या होर्डिंगचा आकार, होर्डिंगची उंची किती असावी, होर्डिंग जे फक्त दहा फुटावर असले पाहिजेत, पंधरा फुटावर. होर्डिंग फ्लायओव्हरवरनं तुम्ही जाता तर वरती होर्डिंग दिसतात तुम्हाला, म्हणजे दोनशे फुटावर. त्याच्यामुळे लोकांचे ऍक्सिडेंट होतात. त्या होर्डिंगकडे बघितलं की वेग वेगावरती हे राहत राहत नाही नियंत्रण, ते होर्डिंगकडे बघत लोक गाड्या चालवतात. त्यामुळे होर्डिंग हे खाली पाहिजे आणि होर्डिंगचा आकार दिलाय दहा बाय दहा. हे स्ट्रक्चरल ऑडिट जे म्हणतात ना, खोटं बोलतायत हे, खोटं. दिव्याचं होर्डिंग पडलं, दिव्याच्या होर्डिंग मध्ये जाऊन आम्ही आवाज उठवल्यावर ते लोक येऊन महापौरांना भेटले, नेत्यांना भेटले, गायब. आमचे एक मित्र आहेत आमदार, त्यांचेही काही होर्डिंग आहेत. तर मुळात तुम्हाला सांगतो, हे होर्डिंगचे, हा पंकजा मुंडे, पंकजा मुंडेंच्याही दबावाखाली त्यांची कंपनी आहे. या संदर्भात ऑलरेडी आम्ही याचिका केलेली आहे. पण ती याचिका कशा संदर्भात केली आम्ही, रे पी I L केली आहे मी स्वतः, की महासभेची परवानगी न घेता होर्डिंगचा परवानगी हे दिले, हे टॉयलेट बिलेट. आता होर्डिंगचे प्रकार वेगवेगळे आहेत बघ. जसं राहुलने सांगितलं की सोसायट्यांच्या आवारात होर्डिंग आहेत, सोसायटीच्या आवारात होर्डिंग्स उभारू शकत नाही. ओपन स्पेसचं व्हायलेशन होतं. ओपन स्पेस जिथे सोसायटीने सोडलेले, ज्या बिल्डिंगला ओसी मिळाले तिथे दहा बाय दहाचे पायलॉन जर बसवले तर वीस बाय वीसचे पायलॉन झाले. वीस फूट बाय वीस फूट म्हणजे दहा फूट इकडे दहा फूट इकडे. आज मला सांगा, ओपन स्पेस कशासाठी सोडली जाते? गव्हर्नमेंटचा नियम आहे जीबीसी रूल. ते चेअरमन सेक्रेटरीवर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. स्मशानावर होर्डिंग दिले. आमच्या इथे जू स्मशान आहे कॅडबरी समोर, तिथे होर्डिंग्स दिलेली. इथे गुरुद्वाराच्या बाजूला हे आहे. नंतर कापूरबावडीला जिथे कापूरबावडी पोलीस स्टेशनला आत जातो, एक बाजूला हॉटेल बांधलंय नाल्यावर, कळलं ना, मुल्ला साहेबांच्या मित्राने, त्याच्याच बाजूला नाल्यात होर्डिंग लावलंय. काशीनाथ घाणेकरच्या समोर टॉयलेट आणि होर्डिंगची परवानगी दिली फुटपाथवर, फुटपाथ खोदून. टॉयलेट नाहीये, टॉयलेट गायब, फक्त होर्डिंग आहे. सिंगाणे हॉस्पिटल समोर दिलंय, आपलं सॉरी ह्याला सिंगाणे शाळेच्या बाजूला ह्याच्यात दिलंय गटारात.